नमस्कार मित्रांनो, मी राहुल कदम आपल्या सर्वांचं mahiti asaylach havi या यूट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, आई वडील आपल्या मुलांना जन्म देतात, त्यांना लहानाचं मोठं करतात आणि ते मोठे झाल्यावरती त्यांची जबाबदारी पडते ती म्हणजे त्यांच्या वृद्ध आई वडिलांना सांभाळण्याची. पण काही समाजातील नालायक मुलं मुली हे त्यांच्या आई वडिलांचा सांभाळ करत नाही. अशा मुलांवरती कारवाई करण्यासाठी जे आपल्या आई वडिलांचा सांभाळ न केल्यास मुलांच्या नावावरतील असलेली मालमत्ता, खरेदी खत, बक्षीसपत्र रद्द होईल आणि पालकांनी जर तक्रार केल्यास प्रांत अधिकाऱ्यांना तसे अधिकार देण्यात आलेले आहे की ज्यामार्फत ते हे जे काही खरेदी विक्रीचे जे काही व्यवहार झालेले असतील ते सर्व रद्द करू शकतात आणि ती सर्व मालमत्ता त्या वृद्ध आई वडिलांनाही परत मिळू शकते. याच विषयाची सविस्तर माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न आज आपण या व्हिडिओमध्ये करणार आहोत. आपण mahiti asaylach havi या यूट्यूब चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर हा यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा, त्यासोबत शेजारील बेल आयकॉन दाबायलाही विसरू नका. तर चला मित्रांनो, सुरू करूया आजचा हा व्हिडिओ. मित्रांनो, ज्येष्ठ नागरिकांची देखभाल आणि कल्याण कायदा 2007 नुसार वयाच्या 60 वर्षानंतर मुले आपल्याला सांभाळत नसल्यास आई वडिलांनी मुलांच्या नावे केलेली मालमत्ता पुन्हा परत देण्याचा अधिकार हा प्रांत अधिकाऱ्यांना आहे. प्रांताधिकाऱ्यांकडे तक्रार दाखल केल्यास सुनावणी अंती कितीही वर्षापूर्वी मुलांच्या नावे केलेले बक्षीसपत्र असेल, खरेदी खत असेल हे रद्द होते. त्यासाठी आई वडिलांना एकही रुपया खर्च करण्याची गरज नसते. त्यांना फक्त प्रांत अधिकारी यांच्याकडे एक लेखी तक्रार एवढीच करणं अपेक्षित असतं. वडिलोपार्जित मालमत्ता नियमानुसार त्या व्यक्तींच्या मुलांच्या नावे होते, पण त्यातही मुला मुलींना समान हक्क असतो. पण अनेकदा मुलांच्याच नावे जमीन मालमत्ता केली जाते. अनेक बहिणींना देखील न्यायालयात धाव घेतल्याची उदाहरणे देखील आहे. दुसरीकडे मुले आपल्या आई वडिलांना गोड बोलून व्यवसायासाठी किंवा नोकरीसाठी कर्ज काढायचे आहे, जमीन विकसित करून अशी विविध कारणे देऊन त्यांच्या नावावरील मालमत्ता स्वतःच्या नावे करतात. तोपर्यंत त्यांचा सांभाळ व्यवस्थितपणे केला जातो. एकदा का मालमत्ता त्यांच्या नावावर झाली की काही दिवसांनी वादविवाद सुरू होता आणि एक दिवस तोच मुलगा आपल्या वृद्ध मातापित्यांना घराबाहेर काढतो, ज्यावेळी त्यांना खऱ्या अर्थाने आधाराची गरज असते. पण अशा वेळी कायद्यानं त्यांना आधार दिला असून त्याद्वारे त्यांना त्याच मुलांच्या नावावर केलेली मालमत्ता पुन्हा परत मिळवण्याचा अधिकार त्या वृद्ध मातापित्यांना देण्यात आलेला आहे.
याबाबतच एक प्रकरण टेंभुर्णी मुंबई येथील आहे. त्या अंतर्गत 2 गुन्हे हे त्यांच्या मुलांवरती दाखल झालेले, तर ते समजून घेऊया. पतीच्या निधनानंतर मुलांकडे आधार म्हणून पाहणाऱ्या आईला त्याने विवाहानंतर पत्नी व तिच्या आईचे ऐकून जन्मदात्या आईलाच घराबाहेर हाकलले होते. तत्पूर्वी त्या मुलाने आई वडिलांच्या नावावरील मालमत्ता स्वतःच्या नावावर करून घेतली होती. मुलगा आपल्याला सांभाळत नाही म्हणून व्यक्ती व्यथित होऊन निराधार आईने पोलिसांमध्ये धाव घेतली. पत्नीच्या मृत्यूनंतर म्हणजे जे दुसरं एक प्रकरण आहे ते बघूया. पत्नीच्या मृत्यूनंतर एकटे पडलेल्या वडील मुलाकडे राहायला होते. आपल्या मुलांचा त्यांनी थाटात विवाह सुद्धा लावून दिला होता, पण विवाहानंतर काही दिवसातच त्या मुलाने जन्मदात्या बापाला सांभाळण्यावरून घराबाहेर काढली. त्याने आपल्या नावावरील मालमत्ता स्वतःच्या नावे करून घेतली आणि सुनेचे ऐकून आता मला सांभाळत नाही अशी तक्रार घेऊन वयस्कर बापाने पोलिसात धाव घेतली. आता ही जी काही 2 प्रकरणे आहेत त्यावरती पुढे काय झाले तेही बघूया. पोलिसांच्या भरोसा सेलमध्ये वृद्ध पालकांनीही धाव घेतलेली होती. ज्या मुलाला तळहातावरील फोडाप्रमाणे सांभाळले, स्वतः उपाशी राहून त्याला पोटभर घातले, त्याचे शिक्षण केले, आता तो नोकरीला लागला किंवा स्वतःचा पायावरती उभा राहिला. ज्यावेळी आता वृद्ध माता पित्यांना त्यांचा आधार हवा आहे त्याचवेळी तो घराबाहेर काढू लागला आहे. त्यातूनच वृद्धाश्रमांची संख्या सुद्धा आता वाढत असल्याचं चित्र आहे. अनेक वृद्धांनी पोलिसांच्या भरोसा सेलमध्ये न्यायासाठी धाव घेतल्याची वस्तुस्थिती आहे. धक्कादायक बाब म्हणजे ज्या मुलांच्या जन्मावेळी आनंदी झालेले आई वडील तोच मारहाण करीत असल्याच्या तक्रारीही समोर घेऊन येत आहेत. काहींनी तर जन्मदात्या आई वडिलांच्या प्रॉपर्टीसाठी खून केल्याचे देखील उदाहरणे आपल्याला बघण्यास मिळतात. आता बघूया मुलांच्या नावे झालेली बक्षीसपत्र असेल, खरेदी खते असतील, तो रद्द करण्याचा अधिकार प्रांताधिकाऱ्यांना कशा पद्धतीने प्राप्त होतो आणि ते कशा पद्धतीने निर्णय घेतात, ही निर्णय प्रक्रिया एकदा आपण समजून घेऊया. अनेकदा मुले आईवडिलांच्या नावावरील मालमत्ता स्वतःच्या नावे करतात आणि वृद्ध झाल्यानंतर त्यांना सांभाळत नाही. अशा वेळी त्या ज्येष्ठ नागरिकांना ती वडिलोपार्जित किंवा स्वतः कमवलेली व मुलांच्या नावे केलेली मालमत्ता ज्येष्ठ नागरिक संरक्षण कायद्यानुसार पुन्हा परत घेण्याचा अधिकार आहे. ते बक्षीसपत्र, खरेदी खत रद्दचा अधिकार हा प्रांताधिकाऱ्यांना आहे. आपल्याला फक्त प्रांताधिकारी यांच्याकडे एक साधी सिंपल लेखी तक्रार ही त्या वृद्ध मातापित्यांना करावी लागत असते आणि आपले जवळील प्रांताधिकारी त्या मुला मुलींवरती कारवाई करण्याचे अधिकार त्यांना जो काही 2007चा ज्येष्ठ नागरिक कायदा आहे त्या कायद्याने प्रांताधिकाऱ्यांना ते अधिकार प्राप्त झालेले आहे. तर मित्रांनो, आपल्या आसपास जर कोणी मुलं आपल्या आईवडिलांचा सांभाळ करत नसतील तर आपण त्यांच्यावरती कायदेशीर कारवाई करण्यासाठी त्या वृद्ध माता-पित्यांना नक्कीच मदत करा, एवढीच मी आपल्याकडून अपेक्षा ठेवतो. आपल्याला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल, आपण mahiti asaylach havi या यूट्यूब चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर हा यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा, त्यासोबत शेजारील बेल आयकॉन दाबायलाही विसरू नका. अशीच माहिती आपल्या व्हॉट्सॲप आणि टेलिग्राम ग्रुपवरती मिळवण्यासाठी आपण दोन्ही ग्रुप जॉईन करू शकता, ज्याची लिंक आपल्याला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली आहे, तर तेथून आपण नक्की जॉईन करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.